नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया हेमा मालिनी यांनी अशी अट का घातली होती. अमिताभ बच्चन आणि हेमा मालिनी यांची जोडी शोले, नसीब, त्रिशूल, अंधा कानून, छोटी सी बात, सत्ते पे सत्ता, बाबुल, वीर जरा यांसारख्या अनेक हिट चित्रपटांमध्ये झळकली आहे. 2003मध्ये आलेल्या बागबान या चित्रपटानेही प्रेक्षकांची मने जिंकली. या चित्रपटातील त्यांच्या भूमिका आणि भावनिक दृष्ट्यांनी सर्वांनाच इमोशनल केले. पण तुम्हाला माहिती आहे का, या चित्रपटातील एका रोमॅन्टिक सीनसाठी हेमा मालिनी यांनी ब्लाऊज घट्ट शिवण्याची मागणी केली होती. चला तर आता ही गोष्ट आपण समजून घेऊया. या चित्रपटात अमिताभ आणि हेमा यांनी राज आणि पूजा यांच्या भूमिका साकारल्या होत्या. आणि या चित्रपटातील गंमत म्हणजे सगळ्यात आधी तब्बूला हेमा मालिनीच्या रोलसाठी विचारण्यात आले होते, पण तब्बूने चित्रपटाला नकार दिला. रेणूने असेही सांगितले की सुरुवातीला तिला बागबानमध्ये अमितजींच्या पत्नीची म्हणजेच पूजाची भूमिका तब्बूला द्यायची होती. तब्बूलाही ही भूमिका खूप आवडली, पण तिला वयाच्या 36व्या वर्षी 4 मुलांच्या आईची भूमिका साकारायची नव्हती आणि मला तरी ते बरोबरच वाटलं. हेमा ह्या रोलसाठी अगदी योग्य होत्या. अशाच एंटरटेनमेंट अपडेट्ससाठी सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.